आला श्रावण श्रावण दारी हिरवाईच तोरण व्रत वैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया परंतु हा माझा संपूर्ण दौरा या संपूर्ण दौऱ्यामध्ये जरांगी पाटलांचं काही संबंध नव्हतं मी त्यांचा विषय पण नव्हता पण त्यांच्या आंदोलनाच्या मागून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसारखी मंडळी ज्या प्रकारचं राजकारण करतायत जे मला मराठवाड्यामध्ये दिसतंय आणि यातला अजून एक दुर्दैवाचा भाग या मराठवाड्यामधले काही पत्रकार या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून इन्व्हॉल्व झालेले आहेत म्हणजे मला त्यांची नावही माहिती आहेत मला कळलं का ती योग्य ठिकाणी जातीलही त्याच्या इन्क्वायऱ्या सुरू पण होतील कोणाला पेवर ब्लॉकचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले आहेत कोणाला एमआयडीसी मध्ये जागा मिळाल्या आहेत कोणाला किती पैसे मिळाले आणि त्याच्यातनं कशा गाड्या घेतल्या गेल्या आहेत कळलं का अशा सगळ्या गोष्टी माझ्या कानावरती आलेल्या आहेत म्हणजे मी ज्या वेळेला ह्याला होतो धाराशिवला होतो त्यावेळेला धाराशिवला मला काही लोक भेटायला तिकडे ते सगळे आले होते त्या लोकांना भडकवण्याचं काम काही पत्रकार तिकडे करत होते मी ज्यावेळेला त्याला सांगितलं की तुम्ही वरती या त्यावेळेला नाही नाही चला खालती चला खालती चला हे सांगणारे पत्रकार होते आणि मग त्याच्यातले कोण जण माझ्याबरोबर येणार आणि माझ्याबरोबर बोलणार आणि मग नाही नाही मग ना, तिकडे मग पत्रकार आमच्या चॅनलचे तिथे माईक पाहिजेत वगैरे हे एक सगळं प्रकरण झालं त्यातले जे दोन जण होते ते पूर्वी पूर्वीचे असं म्हणतात ते म्हणत होते की पूर्वीचे आम्ही शरद पवारांच्या जवळचे त्याचे फोटोही आहेत आता पूर्वीचे तुतारी बरोबर पूर्वीचे फोटो कसे असतात ते मला कळलेलं नाही आणि उद्धव ठाकरे गटाचे तिथे अजून दोन जण होते परवा दिवशी कुठेतरी मी नांदेडला असताना तिथे सर्किट हाऊसवरती एक कोणतरी दोन चार जण ओरडत होते त्यातला एक जो माणूस होता त्यांचा शरद पवार बरोबर आत्ताचा फोटो आहे काल जे झालं त्याच्यामध्ये तर शिवसेनेचा जिल्हा प्रमुखच होता म्हणजे या सगळ्या गोष्टींशी हे सगळं अख्खं काय झालंय